नमस्कार, मी जान्हवी आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज खूप खुश आहे, कारण मी आज माहेरी चालली आहे, तेही 8 महिन्यांनी. तर चला तुम्ही पण. तर आम्ही निघालो आहे सकाळीच चिपळूण रेल्वे स्टेशनला जायला. तर आमच्यासोबत इथे माझे दादा वहिनीसुद्धा आहेत.
हळूहळू.
तर बघता बघता इथे कणकवली स्टेशन आलंय. तर शेवटी आम्ही इथे कुडाळ स्टेशनला उतरलो आणि येथून पुढे गाडीने माझ्या माहेरी म्हणजेच वेंगुर्ल्याला जाणार आहोत. तर हे आहे कुडाळ रेल्वे स्टेशन. इथे हल्ली भरपूर सुधारणा केलेली आहे. तर आता आम्ही वेंगुर्ल्याला जायला निघालोय. वेंगुर्ला इथून साधारण 22 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आम्ही वेंगुर्ल्यात पोहोचणारच आहोत. तर हे आहे माझं खर्डेकर कॉलेज. आता आपण वेंगुर्ले शहरात आलोय. तर हे आहे वेंगुर्ला मार्केट, ज्याला क्रॉफर्ड मार्केट देखील म्हणतात. हे आहे वेंगुर्ला बस स्थानक. तर आता आपण उभादांड्याच्या दिशेने निघालोय. तर हे आहे आमचं जागृत असं मानसेश्वर देवस्थान. आता आपण आमच्या वाडीत प्रवेश करणार आहोत.
साधारण 8 महिन्यांनी मी माझ्या माहेरच्या घरी जाणार आहे, त्यामुळे आज मी खूप खुश आहे. तर आता आपण घरी पोहोचणारच आहोत. तर हे आहे माझं माहेरचं घर. तर इथे माझा भाऊ आम्हाला न्यायला आलाय. त्यानंतर संध्याकाळी आम्ही आमच्या आवडत्या ठिकाणी जाणार आहोत. तर हे आहे वेंगुर्ल्यातलं माझं सर्वात आवडीचं ठिकाण.
हा हा. होय.
तर हा समुद्र किनारा आमच्या घरापासून जवळच आहे.
हे बघ, गाणी सुरू झाली.
संध्याकाळचे इथे बघा किती सुंदर दृश्य दिसत आहे. इथल्या समुद्राची वाळू बघा किती पांढरी शुभ्र आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी इथे खूप मजा केली.
श्री, काय बनवतस?
तिथे बोला.
काय बनवतस?
तुझी गाडी बनवली नाहीये, तुझी गाडी गेली फिरायला.
गाडी.
मी बनवली की माझी गाडी. मग तू बनवून दाखव मला.
ते कायाकिंग कुठे रे?
श्री देखील मामासोबत इथे छान खेळला.
बॉल टाक श्री.
मला इथे येऊन खूप छान वाटतं. अगदी लहानपणापासून ही माझी सगळ्यात आवडती जागा आहे. इथे आल्यावर मन अगदी शांत होते. सूर्यास्तानंतरचे इथले दृश्य अगदी सुंदर होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एकदम मालवणी पद्धतीच्या मच्छीच्या जेवणाचा आस्वाद घेतला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्लॉगमध्ये.